विशेष पथकाने सिडको परिसरात गुप्त माहितीच्या आधारे छापा टाकून 13,19,780 रुपये किमतीचा गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू आणि महिंद्रा XUV 500 गाडी जप्त केली. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सुभाषचंद्र बोस नगर, हडको येथे अनिकेत गंगाकिसन गंगाकिसन लड्डा यांच्या गोडाऊनमध्ये प्रतिबंधित गुटखा साठवून ठेवण्याचे काम सुरू असल्याचे समजले. घटनास्थळी छापा टाकला असता गोडाऊनमध्ये हिरा पान मसाला, रॉयल 717 सुगंधित तंबाखू आणि राजनिवास गुटखा सापडला. याशिवाय गुटख्याची वाहतूक करणारी महिंद्रा XUV 500 car आणि मोबाईल देखील जप्त करण्यात आले. सदर प्रकरणी पुढील आरोपींना अटक करण्यात आली. अनिकेत गंगाकिसन लड्डा वय 27 वर्ष आहे, तर सुनील कल्याणराव शेंडगे वय 25 आहे. पोलिसांनी आरोपींविरुद्ध भारतीय दंड संहितेचा कलम 123, 223, 274, 275 तसेच अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम 2006चा कलम 59 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त, उपायुक्त आणि सहाय्यक आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिवचरण पांढरे आणि त्यांच्या पथकाने केली. पथकात पोह विनोद परदेशी, सुनील जाधव, रंजक सोनव होते.